मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला ज्या काही वर्तमानपत्रामध्ये काही जाहिराती येतात आणि काही अशा शैक्षणिक संस्था आहेत की त्या क्लॉकवर बेसिस म्हणा किंवा एक वर्षासाठी काही शिक्षकांच्या नियुक्ती करतात, म्हणजे काही विषयांचे शिक्षक त्यांना अर्जंट असतात आणि त्यांच्या शाळेमध्ये किंवा त्यांच्या संस्थेमध्ये ते पद रिक्त असतात, तर अशा वेळेस त्यांना एक वर्षासाठी आपण म्हणजे असं म्हणू टेम्पररी बेसवर शिक्षकांच्या नियुक्त्या करता येतात. आणि अशी जर नियुक्ती असेल तर माझं असं एक वैयक्तिक मत आहे की आपण घरी बसल्यापेक्षा जर कुठंतरी आपण जॉईन होऊन गेलो, म्हणजे रुजू होऊन गेलो, जरी ते टेम्पररी असेल तरीही आपण तिथं इंटरव्ह्यूला जायला पाहिजे. त्याच्यामध्ये एक दोन फायदे असे आहेत मित्र, एक तर आपल्याला इंटरव्ह्यूचा अनुभव येतो आणि दुसरं असं आपण जर वर्किंगमध्ये राहिलो तर आपल्याला टीचिंग एक्सपिरियन्स सर्टिफिकेट सुद्धा मिळते, तो सुद्धा एक महत्वाचा भाग आहे. तर अशाच काही जाहिराती आता वर्तमानपत्रामध्ये यायला लागलेल्या आहेत, कारण तुम्हाला माहित आहे की एक जुलै पासून विदर्भात सुद्धा शाळा सुरू झालेल्या आहेत आणि पंधरा जून पासून उर्वरित जो काही महाराष्ट्र आहे विदर्भ वगळता तिकडे सुद्धा शाळा सुरू झालेल्या आहेत. आणि पवित्र पोर्टलवर सध्या ज्या काही खाजगी व्यवस्थापनाच्या विथ इंटरव्ह्यूच्या ज्या काही म्हणजे जागाची ज्या काही जागा भरायच्या आहेत त्याची जी काही ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे त्याची निवड यादी अजून लागलेली नाही. मग अशा वेळेस बऱ्याचशा शैक्षणिक संस्थेमध्ये त्यांचे जे विद्यार्थी आहेत ते अध्यापनापासून वंचित राहतात. मग ते वंचित राहू नये म्हणून एक वर्षासाठी किंवा क्लॉकवर बेसिसवर बरेचसे पद शिक्षकांचे भरले जातात. तर अशा जाहिराती वर्तमानपत्रामध्ये येतात. त्यापैकी आता एक जाहिरात मी आपल्या या स्क्रीनवर शेअर करतो आहे आणि त्या जाहिरातीमध्ये शिक्षकांच्या कोणकोणत्या विषयाचे पद रिक्त आहेत ते आपल्याला बघायचे आहे. आणि हेच जे सगळे पद आहेत याला कुठली परीक्षा नसते, हे मुलाखत घेऊन भरल्या जातात. म्हणजे तुम्ही सरळ तिथं ज्या दिवशी त्यांच्या त्यांनी इंटरव्ह्यूला बोलावलेलं आहे, जर तुम्ही त्या शैक्षणिक आणि व्यावसायिक क्वालिफिकेशन्स मध्ये बसत असाल तर तुम्ही तिथं डायरेक्ट इंटरव्ह्यू साठी जाऊ शकता. एका प्लेन पेपरवर अर्ज, त्याला आपल्या सगळ्या डॉक्युमेंटच्या ज्या काही सत्यप्रती आहेत सेल्फ सर्टिफाईड करून त्याला आपण जर अटॅच केला तर आपण मुलाखत देतोय आणि तिथं आपल्याला आपले ओरिजिनल जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते व्हेरीफाय केले जातात आणि तुमचा इंटरव्ह्यू जर व्यवस्थित जर वाटला तर तुम्हाला ते रुजू सुद्धा करून घेतात. तर अशीच एक वर्तमानपत्रामध्ये आलेली जाहिरात आहे, ती जाहिरात मी आता आपल्या या स्क्रीनवर शेअर करतो. तत्पूर्वी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारच्या ज्या काही जाहिराती येतात किंवा शैक्षणिक विषयक जे काही महत्त्वाचे मुद्दे असतात त्यावर आपण आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे चर्चा करतोय तुमच्यासोबत. तर बघा, ही जी जाहिरात आहे ही कुठल्या संस्थेची आहे ते आता आपल्याला इथं बघायचं आहे. ही ती जाहिरात आहे, मी या आपल्या स्क्रीनवर शेअर केलेली आहे. आणि आता आपल्याला या जाहिरातीचं थोडंसं रीडिंग करून घ्यायचं आहे, कुठले कुठले पोस्ट आहेत आणि कुठली संस्था आहे. बघा, Biyani military school Bhusawal, Biyani public junior college Bhusawal, English medium residential school आहे. त्यांनी डायरेक्ट इंटरव्ह्यू साठी बोलावलेलं आहे. The following post are to be appointed in Biyani military school, Jamner road, Bhusawal, district Jalgaon. आणि त्यांनी फोन नंबर दिलेला आहे zero two five eight two two four two zero one zero. त्यांचे इथं नंबर आहेत, मोबाईल नंबर सुद्धा आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट सुद्धा करू शकता. Nine seven six seven double three seven three seven four. आणि दुसरा मोबाईल दिलेला आहे nine seven six four zero six one zero one four. बघा, इथं सिरियल नंबर दिलेला आहे, पोस्ट आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन दिलेलं आहे, डेट ऑफ इंटरव्ह्यू दिलेला आहे त्यांनी. पहिल्या नंबरचं जे काही सिरियल नंबरमध्ये एक नंबरची पोस्ट आहे ती आहे प्रायमरी टीचरची आहे. त्यांना H S C D T Ed झालेले जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत, ज्यांचं qualification H S C D T Ed आहे, ते आठ सात दोन हजार चोवीस ला तिथं मुलाखतीसाठी त्यांना हजर राहायचंय. त्यानंतर सायन्स टीचर त्यांनी मागवलेले आहेत. सायन्स टीचर त्यांना बीएससी पाहिजे oblique M S C B Ed, म्हणजे बीएससी बीएड किंवा M S C B Ed असं त्यांनी म्हटलंय. मग तुम्ही सायन्स टीचर म्हटल्यानंतर तुम्ही एक तर मॅथ असू शकता, बायोलॉजी असू शकता, बीएससी, तर ते तुम्ही तिथं हजर राहू शकता. त्यानंतर हिंदी टीचर्स पाहिजेत त्यांना. हिंदी टीचर्स आहेत B A B Ed oblique M A B Ed. त्यानंतर मॅथ टीचर पाहिजे त्यांना, B S C mathematics B Ed or M S C math B Ed. त्यानंतर त्यांना पाहिजे ड्रॉइंग टीचर पाहिजे, तर ड्रॉइंग टीचरसाठी A T D oblique A M oblique G D art असं क्वालिफिकेशन्स असणारे जे काही शिक्षक उमेदवार आहेत ते आठ सात दोन हजार चोवीस ला हजर राहू शकतात. त्यानंतर गर्ल्स हॉस्टेल हे पाहिजे त्यांना, म्हणजे ज्याला वार्डन म्हणतो आपण, M S W B P Ed N C C certificate असलेला व्यक्ती पाहिजे. त्यानंतर म्युझिक टीचर पाहिजे, संगीत विशारद असणारा. तर या लोकांनी आठ सात दोन हजार चोवीस ला या संबंधित शाळेमध्ये मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. पुढे त्यांनी असं दिलेलं आहे, इंग्लिश अँड सोशल सायन्स तर B A oblique M A B Ed, म्हणजे बी ए पाहिजे, B Ed, M A B Ed, तर यांनी नऊ सात दोन हजार चोवीस ला हजर राहायचं. मराठी टीचर्स पाहिजे त्यांना B A B Ed or M A Marathi B Ed. Doctor ladies and gents पाहिजे बी ए एम एस. त्यानंतर आहे accountant and clerk B Com oblique M Com, must have knowledge of Tally, यांनी नऊ सात दोन हजार चोवीस ला हजर राहायला पाहिजे. त्यानंतर हाऊस सेविका आया, शिक्षणाची अट नाही असं त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर हाऊस बॉय शिपाई दहावी पास पाहिजे, सुरक्षा गार्ड दहावी पास पाहिजे, इलेक्ट्रिशियन पाहिजे, डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल्स पाहिजे आणि बस चालक पाहिजे त्यांना दहावी पास आणि लायसन असणार. तर यांनी नऊ सात दोन हजार चोवीस ला हजर राहायचं आहे. मग तिथं हजर राहिल्यावर किती वाजता हजर राहायचं आहे, तर अकरा वाजता तिथं त्या ऑफिसमध्ये आपल्याला मुलाखतीसाठी जायचं आहे. आणि याचे जे प्रिन्सिपॉल आहेत मिस्टर डी एम पाटील आहेत प्रिन्सिपॉल, संगीता एम बियानी डॉक्टर हे सेक्रेटरी आहेत आणि श्री मनोज बी बियानी प्रेसिडेंट आहेत. तर अशा प्रकारे मित्र ही जी जाहिरात आहे त्या भागामधले जे काही शिक्षक उमेदवार असतील त्यांनी जरूर या संधीचा फायदा घ्यावा, तिथं त्यांनी मुलाखतीला जावं. ही जरीही जागा समजा काही टेम्पररी असेल किंवा खाजगी व्यवस्थापनाची असेल किंवा नॉन ग्रँड असेल, पण आपण कामात व्यस्त राहतो हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि फुल नाही फुलाची पाकळी एक आवक आपली चालू होऊन जाते, हा दुसरा महत्त्वाचा भाग आहे. आणि तिसरा, जर समजा आपण इथं वर्क केलं आणि आपल्याला इथला जर जॉब सोडायचं जरी आपल्याला काम पडलं तर आपल्याला एक एक्सपिरियन्स सर्टिफिकेट सुद्धा मिळते. तो सुद्धा एक फार मोठा फायदा आहे मित्रो, कारण बऱ्याचशा ठिकाणी आपण जर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट अटॅच केलं तर त्याचा आपल्याला चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. तर अशी ही जी जाहिरात आहे ती आहे Biyani military school Bhusawal, Biyani public junior college Bhusawal आणि ही इंग्लिश मीडियम रेसिडेंटल स्कूल आहे, म्हणजे निवासी.
तर इथं डायरेक्ट तुम्ही मुलाखतीसाठी जाऊ शकता. या टेबलमध्ये सात पर्यंत, एक ते सात, आठ सात दोन हजार चोवीस ला जायचंय आणि आठ पासून तर खाली सोळा पर्यंतच्या ज्या काही पोस्ट आहेत त्यांनी नऊ सात दोन हजार चोवीस ला तिथं मुलाखतीसाठी जायचंय आणि मुलाखतीची वेळ त्यांनी अकरा ए एम दिलेली आहे, म्हणजे सकाळी अकरा वाजता तुम्हाला तिथं हजर राहायचंय. तर संबंधित हे जे काही याच्यामध्ये पदं दिलेले आहेत याच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर जरूर तुम्ही तिथं मुलाखतीसाठी जायला पाहिजे, असं माझं तुम्हाला एक सजेशन राहणार आहे मित्रांनो. तर ठीक आहे, पुन्हा एकदा एक अपेक्षा करतो हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही याला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर जरूर या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे जे काही आपण शैक्षणिक व्हिडिओ बनवतो त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मित्र मिळून जाईल. तर आजच्या या चर्चेला इथे मी पूर्णविराम देतो. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.